श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारी 14 जून रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये पाळलं जातं. जून महिन्यात येणाऱ्या या चतुर्थी तिथीला कृष्ण पिंगाल संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी गणपती बाप्पाचे भक्त उपवास करतात आणि त्यांची उपासना करत असतात. तर शनिवारी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी अतिशय प्रभावी असा हा हिरव्या मुगाच्या दाण्यांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतील. मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थी तिथीची सुरुवात ही शनिवार 14 जून रोजी दुपारी 3:46 होणार आहे. तसेच या तिथीची समाप्ती ही रविवार 15 जून रोजी दुपारी 3:51 होईल. उदया तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत हे शनिवार 14 जून रोजी पाळले जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन शुभयोग तयार होत आहेत. त्यामध्ये पहिला जो योग असणार आहे तर तो आहे इंद्रयोग, त्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होत आहे. अतिशय प्रभावी असे हे जे तीन योग आहेत तर ह्या तीन योगांमध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय हा रात्री 10:07 होईल. यावेळी चंद्राची भक्तिभावाने पूजा करून त्याला कच्चे दूध, पांढरे फुले, संपूर्ण तांदूळ आणि पाणी घालून जल अर्पण करावे. त्यानंतर उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून सर्व आवरून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करावी. गणपतीला अर्पण करण्यासाठी गंध, फुलं, अक्षदा ह्या सर्व वस्तू आपल्याकडे असायलाच हव्या. ओम गम गणपते नमः किंवा ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फुले, मोदक, तीळ, फळे, चंदन, अगरबत्ती, दिवे इत्यादी वस्तू अर्पण कराव्या. पूजा झाल्यानंतर आरती देखील करावी आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. संकष्टी चतुर्थीला उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात.
तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या जर आपण अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या मुलांसाठी कशासाठी करायचा आहे ते आपण सर्वात प्रथम बघणार आहोत. हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक आहेत आणि बुध ग्रहाचा जे स्वामी आहेत तर ते श्री गणेश आहेत. त्यामुळे जर आपण श्री गणेशाला हे हिरवे मूग अर्पण केले तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहेत, कुंडलीतील दोष आहेत किंवा इतर काही दोष त्यांच्या जीवनामध्ये तयार होत आहेत तर ते सर्व दूर होत असतात आणि बुध ग्रह मजबूत होतो. बुध ग्रह हा ज्ञान, बुद्धी आणि पैशाचा कारक असतो. जर आपल्याकडे ज्ञान असेल तर आपोआपच आपल्याकडे सर्व गोष्टी ह्या येत असतात. त्यामुळे बुध ग्रह मुलांचा स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमचे मुलं बघा खूप अभ्यास करत आहेत पण तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे परीक्षेमध्ये, किंवा मग त्यांनी अभ्यास केलेला असेल तर ते परीक्षेसाठी जातात आणि सर्व काही विसरून जात असतात. नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात पण मनाजोगती नोकरी मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात पण तरीही मनाजोगती नोकरी मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल किंवा मुलांची चिडचिड होत असेल, मुलांना नजर लागलेली असेल. ज्यावेळेस मुलांना घरातल्यांची किंवा बाहेरच्यांची नजर लागते त्यावेळेस काय होतं तर मुलांमध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा आपल्याला जास्त प्रमाणात आढळून येत असतो. मुलांमध्ये आपल्याला सहनशीलता कमी झालेली आहे या पद्धतीच्या गोष्टी आपल्याला जाणून येत असतात. त्यामुळेच आपल्याला मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला करायचंच असेल तर नंतर एखाद्या चतुर्थीला तुम्ही कोणत्याही महिन्यातील चतुर्थीला हा उपाय करू शकतात, काहीच अडचण नाही. आता काय करायचं आहे तुम्हाला, या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग जे आहेत तर ते लागणार आहेत. आता इथे मुगाची डाळ घ्यायची नाही आहे तर अख्खे सगट हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असते आणि त्या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला त्या ठिकाणी तर त्याचे लवकर ताबडतोब आपल्याला रिझल्ट हे बघायला मिळत असतात. घरून जात असताना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा शक्य असेल तर मोदकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. 108 तुम्हाला हिरव्या मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेत असताना ते कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नको, अखंड हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत.
आणि एखादा दिवा वगैरे तुम्हाला घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वात प्रथम श्री गणेशाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर जे आपण गंध, फुलं, अक्षदा वगैरे जे काही आणलेले असेल ते संपूर्ण अर्पण करायचं आहे, दिवा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तिथे बाहेर गाभाऱ्यामध्ये किंवा बाहेर कुठेही जिथे व्यवस्थित बसण्यासाठी जागा असेल तिथे बसायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मुलांच्या संबंधित किंवा मुलींच्या संबंधित जी काही अडचण येत असेल ती अडचण तुम्हाला तिथे सांगायची आहे श्री गणेशाला आणि हिरवे मूग तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. पहिला दाणा हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम ग्लोम गम गणपतये नमः हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता मंत्र तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तो बघून तुम्ही म्हणू शकतात किंवा मग तुम्ही एखाद्या पेपरवरती सुद्धा लिहून घेऊ शकतात. तर त्यानंतर परत दुसरा दाणा हातात घ्यायचा, परत हाच मंत्र म्हणायचा आणि तो जो दाणा आहे तर तो रिकाम्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळेस त्यावरती तुम्हाला सेवा करायची आहे. आता हे 108 मुगाचे दाणे अभिमंत्रित झाले की त्यानंतर ते तुम्हाला उचलायचे आहे आणि श्री गणेशाजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम तिथे तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे हातामध्ये घेऊन आणि नंतर हे दाणे तुम्हाला श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर गणेशाच्या चरणी तुम्हाला काही वस्तू अर्पण करून देत नसेल तर मंदिरामध्ये, गाभाऱ्यात, इतर कुठेही मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये तुम्ही हे जे दाणे आहेत तर ते ठेवू शकतात आणि त्यानंतर नमस्कार करून तुमच्या जीवनातील, मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की मुलांच्या जीवनातील सर्व दोष दूर होतील आणि मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील, अभ्यासात, नोकरीत प्रगती, खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.